नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आमची आखाड सात आहे. तर आता आज आहे गावठी कोंबड्याच्या मटणाचा बेत. तर चालली आहे तयारी. आता बाणाने चुलीमध्ये कांदा टाकून घेतलं आणि दादाचं इकडं चाललंय आता जरा कोंबडा आहे ते टेचून घ्यायचं. मग दादाच
आज कापला लक्ष्मी आला कोंबडा साथीमुळं. आता पोर काय ते पटापटा काय करायचं पोर, आता पाऊस येतो एकसारखाच.
तर मस्त बाकी बेत आहे.
धुमाकूळ उडावलाय पावसाने.
सागर मग आज काय आहे? हा मटण आहे का? कसं आहे, आम्ही मटणच म्हणतो. कोंबड्याच्या मटणाला चिकन म्हणतात, पण आम्ही त्याला मटण म्हणतो. होय दादा?
हा.
हा.
बॉयलरला चिकन म्हणते, त्याला गावठी
नाही नाही, कोणचं असलं ना कोंबडीचं त्याला चिकनच माहित असतं, कोंबड्याला कोंबडीला असं आहे. पण आता आपल्या तोंडाखाली पडलेलं
त्याच्यात नाव आहे की गावठी चिकन, बॉयलर चिकन असं पण आहे.
तर आपल्या गावाकडे इकडं आखाडाच्या महिन्यामध्ये प्रत्येक जण साथ करतात लक्ष्मी आईची. संध्याकाळचा टायमिंग आहे. आपले रानातली माणसं आले ते घरी भिजून चिंबूनच आली. तर आज आहे साथीचा बेत आणि सीमा पण आली या. सीमाला उद्या शाळेत पाठवायची या.
आता चुलीमध्ये असं बारीक बारीक मध्यम चार कांदा भाजाय टाकल्यात मी आणि वाटणाचं आता सगळं भाजाय घेतलं या. तर हे वाटण आता काढलं एवढं मी सगळं भाजून घेणार आहे. कढई चुली ठेवली. आता आधी वाटण भाजलं ना म्हणजे मग वाटच तवर आपलं कालवा शिजाय घालून घेणार आणि मग वाटण वाटून घेणार आहे. तर गवळ गवळ भाजून घेते आता. आणि धन आहे, धन जास्तच घेतल्यात थोडस. ह्याचा बडीचा एक चमचा तर धन्याचा 1.5 चमचा घेतलाय. सगळं वायलं वायलं भाजलं ना म्हणजे भाजतं व्यवस्थित, नाही तर एखादं लगेच भाजतं, एखाद्याला टाइम लागतो. त्याच्यामुळे वायलं भाजलं म्हणजे मग व्यवस्थित भाजून घ्यायला होतं आपल्याला. तर हे तीळ येतं, तर तीळ बी चांगलं गवळं गवळं भाजलं. हे खडा मसाला आहे हे बी थोडासा भाजून घेणार आहे. सगळं त्याच्यात आहे थोडं थोडं, लवंग, मिरे, पुन्हा दालचीन, चक्रीफूल.
मला बोलता येईल.
आता कसं वाटतं नाही पण वेगळं वेगळं वाटलं ना म्हणजे व्यवस्थित बारीक होईल. एकत्र तर मिक्स करायचंच आहे आपल्याला, पण वाटताना विवाज वेगळं वाटायचं. तर आता एक खोबरा आहे, हे पण भाजून घेणार आहे. आणि आम्ही बी आज दिवसभर म्हणजे रानातनं कामच करून आलोय. दाजीने ह्यांनी टमाट्याच्या तारा वाढल्या आणि आम्ही माग लगेच तंगोसनी बांधून घेतली टमाटीवर.
तर सीमा आली कोथमीर घेऊन. <laughs> उद्या सीमा जायची शाळेमध्ये. उद्या जायचं ना सीमा शाळेत?
पहिल्यांदा शिजाय घालून घेणार आहे मी, का तर मग आपल्याला हळदी मिठाचं तर पोरांना लागणारच आहे. त्याला जरा आधी हळद मीठ लावून घेणार आहे. मामाने अगदी मस्त बारीक बारीक टेचलं या, लय मोठं पण नाही लय बारीक पण नाही. आता आपलं बघूया चांगलं गरम झालं या. त्याला आताच्या अंदाजानेच घालणार आहे, कारण परत त्याला थोडासा मसाला तळायचा आहे म्हणून त्या हिशोबाने कमी घालायचं तेल. आता ह्यो खडा मसाला आहे, जेवढा भाजाय घेतलाय त्यातलाच आहे अर्धा, आणि तेजपत्ता आहे. आता कांदा लगेच तेल चांगलं गरम झालंय त्याच्यामुळं कांदा लगेच वरनं टाकून घेणार आहे त्याच्यात. लसूण आहे ते पण टिचून घेतलाय चांगला बारीक पाट्यावर. तर कोथमीर आपल्याला थोडीशी मी फोडणीला टाकून घेणार आहे, त्याच्यामुळे बारीक चिरून घेते या.
आता मस्त कांदा तळून घेतलाय मी, तर त्याच्यात आता आपलं मटण जे आहे ना ते टाकून घेते. आता वर झाकण ठेवून जरा पाणी ओतून घेणार आहे. आता आहे ना धन आणि बडीशेप ती वाटून घेते आधी.
सागर, मांजराच्या वाट नको जावा, तुला पण चावल.
सावंती मनी जणी.
आमच्या बाणाईने कांद्याचा रेंदा केला पाट्यावर टेनी. होय.
आ घेतला ना चांगला वाटून बा. आता थोडीशी त्याच्यात कोथमीर वाटून घेणार आहे त्या कांद्यावर. वाटण वाटच तोवरच शिजलं.
चांगलं शिजले ना?
हा हा, चांगलं शिजलं. आता हे गरम का पाणी त्याच्यात घेते टाकून. आता थोडंसं मी वाटण ह्याच्यात टाकून घेणार आहे, का तर पोरांना जरा हळदी मिठाचं काढायसाठी थोडं थोडं सगळ्यातलं वाटण टाकणार आहे. आता गरम केलेलं पाणी त्याच्यात ओतून घेते.
एक कड येऊन देणार आहे आणि मग हळदी मिठाचं काढून घेणार आहे मी पोरांना.
पावसाने हजेरी लावली.
आता पाऊस येतोय तर काय. आता बाई थोडं पोरांना काढून घेते.
हे पोरांना हळदी मिठाचा जरा काढावा लागते या.
नाही खात कुणी पण एखाद्याने मागितल्यावर सागर सारख्याने. आता आपलं कसं थोडंसं जास्त तिखट कालवण असतं आणि मग एखाद्याला तिखट लागलं तर मग ते खात नाही, जेवत नाही. मग आपलं काढल्याच्या नंतर पटक्याने वाढाय गावतं. आता जरा मसाला तळून घेते. खडा मसाला वाटून घेतलेला आहे तो आधी मी यात त्याला जरा टाकून हलवून घेणार आहे. त्यात आता कांदा आणि कोथिंबीर वाटलेली आहे ती थोडीशी आधी टाकून मिक्स करून घेते मी. आता ती दाना पावडर आहे ती पण बडीशेप आणि दाना पावडर आहे. मसाला चांगला परतून घेतला. आता एक पळीभर मी त्यातला रस्सा टाकून घेते. आणि आता टाकून घेणार आहे त्यात.
आणि गरम पाणी करून ठेवलेलं होतं तांब्या भरून. आता चांगलं कडा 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 कडतं या, म्हणजे रटा रटाच वाजतं या. तर खोबरा मी वाटलेला जो अजिबात टाकला नव्हता ते आता टाकून घेणार आहे. घेतलाच तर काय मग अशा आणि रश्यात थोडासा सगळं उली उली वाटण टाकलं होतं. आणि आपल्या ती पुडी जी आहे ना मटण मसाल्याची, ती एक आहे, म्हणजे एक चमच्याभर मसाला आहे त्या पुडीत, थोडासा असतो 5 रुपयाचा तो, तर तो आता त्याच्यात वरनं मी टाकून घेणार आहे. आता अजून भाकरी व्हायच्या ते. कालवण आता तयारच झालं या.
तर अगदी बाणाने मस्त बाकी गावठी कोंबड्याचं कालवण बनवले आणि यात कोथमीर घेतली टाकून. कोथमीर घातल्यावर जरा बरं असतं ना.
हा आता कोथमीर आंधी बी टाकली होती, पण वरनं टाकल्यावर वास मस्त येतो कोथमिरीचा आणि आपल्या कालवणाचा पण.
अगदी जोरात कालवणाला तरी आली आहे. तर इकडं आता सुला आई बसली रे. कसं काय पाऊस पाणी?
पाऊस पाणी माहितळा
काय?
होय,
हा,
काय.
आज सुला होती मेंढराकडं. कशी काय मेंढरा चरली मग?
चांगले चालले.
हा का पळाली?
चांगले चालले. नाही पळाले.
होय. <laughs> ती मेंढरा घेऊन गेली होती आणि आम्ही दुसरं शेतातलं काम करत होतो. आपले कुठं तांबाट्याच्या खाट काट्या खुट्या ह्या लावित होतो.
काय? काय?
आईन बाणाय बांधत होती.
अगदी दणकून चालली त्या बाणाच्या भाकरी चुलीवरच्या मस्त. बाकी आता थोड्या वेळामध्ये जेवाय बसायचे. जरा पाहुणं दोन आलते, तर तिकडं दादा आणि बिराजी बसले जरा गप्पा मारीत. तर
मग काय, ज्या ज्या नशिबात शिवर असतो त्यो बरोबर भेटतो.
त्याला भेटतोच. ते पर कोकणात आले ते.
ते आता झालं, ते अंधार पडले, आम्हाला काय माहित नव्हतं येणार आहेत म्हणून.
पांडा आलाय मावळातनं आणि एक कोकणातनं पाहुणा आलाय त्यांच्यासोबत, पांडासोबत. पांडा म्हणजे बापूचा भावे. तर ते आता घरामध्ये बोलते, ते खायला लागल्या. तर इकडे चालले त्या बाणाच्या मस्त बाकी भाकरी. ते आत्ताच आली. कसं पाहुणं रावळा आल्यावर पण गडीभर त्यांच्या संग बोलाय बसाय लागते आपल्याला.
पांड्या.
तर आता बसायचे मस्त बाकी जेवायला. तर पाहुणं पण आलते.
घ्या धुवा हात. हात धुवा बाबा.
हे कोकणातनं पाहुणे आलते पेण तालुक्यातून. काय गावाचं नाव?
जावळी करबाचीवाडी, पेण तालुका.
हा. हा हा.
इकडच्या पाहुण्या कोकणात ना आज आलो, बोलू जायचं आहे मला बा. इकडे आपले जे पांड्या मित्र होते ना, ते बोलले की चला बोलू जाऊ.
हा. इकडे बापूचा भाव पांडा पण आलाय. कसं काय मावळात पावशी?
पाऊस लय पा मावळात आहे, लय पाऊस लय.
हा, नाही ना. बापूचा बारका भाव आहे हो, पांडा. तर अगदी मस्त बाकी कालवणपणे.
भाकरी चालते ना?
हो, चालते चालते.
बाजरीची भाकरी. नाही नाही, म्हणजे सागरला काय लागू नाही इकडं.
हा, चिरायला लागन दम. हा, किती येळा आहे पाठीच्याकडे घे. बस तिथं तू कांदा चिरा दरवाजा लाव.
कसं काय कालवण आहे गडांनो?
एक नंबर आहे.
हा.
एक नंबर. थोडं गार झालं होतं, गरम ठेव.
ठेवते हा.
शिमा, कसं काय कालवण आहे?
लय भारी.
होय.
देऊ बाळा रस.
चाललंय जेवण आता. बरं आहे ना कालवण?
चांगलंय.
होय. आचारी, कसं काय कालवण? हा.
चांगला झालाय.
होय.